फिरस्ता साधूचा मद्यपीच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला. ही घटना त्र्यंबकेश्वर गावात घडली आहे. छातीमध्ये मार लागल्यानं त्यांचा अचानकपणे मृत्यू झाला असं निदान शवविच्छेदन अहवालामधनं व्यक्त करण्यात आलंय. दरम्यान त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये अनोळखी व्यक्तीच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रभाकर सदाशिव घुटे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. तर कुंभमेळ्यापूर्वी दारूबंदी करण्यात यावी अशी मागणी आखाडा परिषदेनं आता केली आहे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. फिरस्ता साधूचा मद्यपीच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाल्याची घटना त्र्यंबकेश्वर गावामध्ये घडली आहे. शवविच्छेदन अहवालामध्ये छातीमध्ये मार लागल्यानं मृत्यू झाल्याचं निदान करण्यात आलं. त्यानंतर त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये अनोळखी व्यक्तीच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रभाकर सदाशिव घुटे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. प्रभाकर घुटे हे फिरस्ता साधू होते. रविवारी ते त्र्यंबकेश्वर इथे वास्तव्यास असताना एका मद्यपीनं त्यांना मारहाण केली. त्यामध्ये त्यांना छातीमध्ये बुक्का लागल्यानं ते खाली कोसळले. सोमवारी सकाळी नऊ वाजता हा प्रकार लक्षात आला. त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. शवविच्छेदन अहवालामध्ये त्यांचा हृदयविकारानं अथवा छातीमध्ये मार लागल्यानं मृत्यू झाल्याचं निदान झालंय. कुंभमेळ्यापूर्वी दारूबंदी करावी असं मत आता आखाडा परिषदेनं व्यक्त केलंय. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. एका दुकानाच्या बाहेर झोपलेले असताना पांढरा शर्ट, काळी पॅन्ट घातलेल्या व्यक्तीनं सुरुवातीस झटापट केली. त्यावेळी छातीमध्ये बुक्का मारल्यानं साधू खाली पडले. फिरस्ता साधूच्या मृत्यूप्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. लवकरच संशयिताला ताब्यात घेतलं जाईल. सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. दरम्यान शवविच्छेदन अहवालामध्ये मारहाणीनं मृत्यू झाल्याचं निदान झालंय.
काल अ, त्र्यंबकेश्वरमध्ये सकाळी साधारणतः नऊ वाजता अ, एका व्यक्तीची, ज्यांचं नाव आहे प्रभाकर सदाशिव घोटे, वय बावन्न, यांच्या मृत्यूबद्दल पोलीस स्टेशनला माहिती मिळाली. त्यानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्या तपासादरम्यान हे निदर्शनास आले आहे की सदर व्यक्तीला एका अज्ञात व्यक्तीने अ, बुक्क्यांनी मारहाण करून त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यानुसार यावेळी आता आम्ही खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहोत. आरोपी निष्पन्न करून त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहोत.
संध्याकाळच्या वेळी साधारण एक साधू वेशात असणारा ग्रस्त त्याला काही समाजकंटकांनी, काही नशेडी लोकांनी एक मुलांनी मारलेला आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी पंचनामा करून तो सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेला आहे. तर आम्हाला सकाळी माहिती मिळाली, त्या संदर्भात आम्ही चौकशी केली असताना आम्हाला तो एक व्हिडिओ आढळून आला, तो आम्ही पोलिसांना सादर केला. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरमध्ये पूर्णपणे दारूबंदी ही झालीच पाहिजे. ह्या दारूबंदी दारूमुळे बरेचसे लोक व्यसनाधीन झालेली आहे आणि त्यामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये अलीकडच्या काळामध्ये बरेचसे असे छोटे मोठे गुन्हे घडतात. यात्रेकरू बेवर्तन बेशिस्त लोक वागतात. गावामध्ये असे बरीचसे मुलं आहे. तर कृपया शासनाने त्वरित त्र्यंबकेश्वरला दारूबंदीचे आदेश देण्यात यावे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.